Hello students, today we are going to learn how to read. बघा, म्हणजे मित्रांनो, आपण आज कसं वाचायचं आणि वाचन करत असताना आपल्याला काय आलं पाहिजे. आता बघा, माझे पहिली दुसरीपासून जे मुलं इंग्रजी शब्द वाचतात, इंग्रजी वाक्य वाचतात, परंतु त्यांना थोडी अशी अडचण येत आहे की काना मात्रा वेलांटी उकार अनुस्वार बरोबर ऱ्हस्व दीर्घ त्यानंतर जोड शब्द याबद्दल थोडी अडचण येत आहे. म्हणून आज मी तुमच्यासाठी आणि माझ्या विद्यार्थ्यांसाठी सर्वांसाठी आज एक व्हिडिओ नवीन आणला आहे की तो एक सिंपल ट्रिक्स आहे त्यामध्ये. पहा, आता तुम्हाला सर्व विद्यार्थ्यांना मुळाक्षरे पूर्ण पाठ आहेत, कारण आपले पाठीमागचे सर्व व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील अशी अपेक्षा करतो. आणि ज्यांनी कोणी अजून ते व्हिडिओ बघितले नसतील पाठीमागचे बेसिकचे, ते बघा. आणि नवीन जर कोणी असेल चॅनलला, त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. कारण काय होईल की मी दररोज जे व्हिडिओ टाकतो ते तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला ताबडतोब तुमच्या मोबाईलवर बघायला भेटेल. चला तर सुरुवात करूया. तर बघा, कोणताही English शब्द वाचा 0 मिनिटात. 0 मिनिटं म्हणजे काय, त्या शब्दाकडे बघितलं की आपल्याला पटकन असं आलं पाहिजे लक्षात की काना आहे का मात्रा आहे का वेलांटी आहे का उकार आहे का अनुस्वार आहे का ऱ्हस्व दीर्घ एक काना दोन काना म्हणजे उकार आहे. म्हणजे हे सर्व जर आपल्याला शिकायचं असेल तर आजचा जो टॉपिक आहे तो फार महत्वाचा आहे आणि हा शेवटपर्यंत बघा. नाहीतर सर मी तुमचे एवढे व्हिडिओ बघतो आणि मला इंग्रजी अजून वाचता येईना. अरे बाळा, हा पूर्ण व्हिडिओ बघ. लक्षात, पूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर त्याच्या नोंदी आपल्या वहीमध्ये लिहायच्या आहेत. नोंदी वहीत केल्याच्या नंतर तुमच्या लक्षात येईल की सर मला हे आता बघा की समजा ए आणि डबल ए यामधला फरक काय, हे मी तुम्हाला आज सविस्तर पूर्ण यामध्ये सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नवीन विद्यार्थी 100% चॅनलला सबस्क्राईब करा, कारण काय होईल, चॅनलला सबस्क्राईब केलं की ताबडतोब तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येत राहील. समोरचं बेल आयकॉनचं बटन दाबा. आता बघा, चला आपण सुरुवात करूया याला. एकदम सोपं पहा, लहान लहान मुलं, छोटे छोटे पहिली दुसरीच्या मुलांनी सुद्धा जर हे लक्षपूर्वक ऐकलं तर त्यांना सुद्धा हे समजतं, 100% समजतं. दुसरीच्या मुलांना फक्त पालकांनी बसायचं, मोबाईल लावून द्यायचा, बघा बघा हे असं असं आहे, आपण वहीवर लिहून दाखवायचं, मोबाईल दाखवायची सुद्धा गरज नाही त्याला. बघ बाळा हे असं आहे, हे क आहे, कलाकारा का, तर काय याचं के ए, असं मी सांगणार. पहा, आता ए असेल तर अ घ्यायचं, डबल ए असेल तर आ घ्यायचं, मग त्याला आपण काना म्हणतो. जसं के के असेल क, कलाकाना का म्हणजे के ए. बघा इथं सोपी सोपी या ठिकाणी मी तुम्हाला शब्द लिहून दिले आहेत, आपण या ठिकाणी त्याचं प्रॅक्टिस करणारच आहोत. आता बघा, ए असेल तर काना घ्यायचं के ए किंवा एम ए मा, के ए का, टी ए टा, बी ए बा, असं झालं. ते झालं कानासाठी. आता ई ही आहे एल आणि टी, पहिली एल आणि टी. आय म्हणजे काय रे? ई. आय असेल तर समजा के आय की, B I B, D I D असं त्याला पहिली एल टी आपण द्यायचं आहे. दुसरी L T D, B, B double E B, K double E की. म्हणजे जेव्हा आपण दुसरी एल टी देतो त्याला आपण दुसरी डबल ई वापरायचं. आता यू साठी काय वापरायचं मित्रांनो? तर यू साठी आपल्याला के यू कु. आता यू असेल, पहिला उकार द्यायचा असेल तर आपण यू वापरायचं आणि दुसरा उकार द्यायचा असेल तर डबल ओ, डबल ओ वापरायचं आहे. आता पहा, कवर एक मात्रा द्यायचं असेल तर के, पहा केशव, KESHAV असं वाक्य त्याची स्पेलिंग तयार होते. म्हणून काय बघा, कवर एक मात्रा के म्हणजे के ई असं आपण लिहायचं आहे. आणि दुसरं पहा, दोन मात्रे असेल तर काय? के ए आय काय, कैलास, के आय पहा इकडं KAILASH, हे झालं समजा दोन मात्राचं हे तुमचं. आता ओ असेल तर काय? के ओ को, हे असं को को साठी घ्यायचं आहे. आता एक नाही, एक काना आणि एक मात्रा असेल तर को घ्यायचं आहे. कोला ओला एक काना एक मात्रा आणि एक काना दोन मात्रे असतील तर ए यू किंवा ओ यू आपल्याला घ्यायचं आहे. आता अनुस्वारला काय घ्यायचं बघा, ए एम किंवा ए एन. उदाहरणार्थ Mangal, Kanchan, KANCHAN Kanchan, MANGAL Mangal असं आपल्याला या ठिकाणी अनुस्वार घ्यायचा आहे. नंतर पुढचं आहे ट्र, टी आर असेल तर ट्रॅक्टर, ट्रॅक्टर. आता गौरव, पार्वती, इथं व येते, व येते. नंतर प्र, प्रसाद, प्रणव, प्रयाग असे पी आर एन सुरू होते. आता क्र, कृष्णा आहे का नाही, कृपा, कृती. आता नंतर क्ष, क्षला काय मुलांनो? मोक्ष, रक्षक असे जे शब्द आहेत त्यासाठी क्ष वापर, केश वापरतो आपण. आणि ज्ञ, ज्ञानेश्वर आहे का नाही, ज्ञान, ज्ञानी, ज्ञानेश्वर यासाठी आपण डी एन वाय वापरतो. पहा, चला तर आपण बघूया आपण की अ साठी म्हणजे काना घेत दिला असेल मराठीमध्ये तर त्यासाठी आपण शब्द कोणता घ्यायचा पहा. आता अ आहे, अ म्हणजेच अ, र. आता पहा अ साठी आपण काय होतं र. आता पहा र साठी काय घ्यायचं, आर साठी घ्यायचं र, R A र. आता टी ट साठी टी आणि एन साठी न, R A T A, T H ट आणि न, रतन. पहा, लक्षपूर्वक पहा आणि वहीवरती नोंद घ्या. नंतर रावण. आता समजा कासव, रावण, मामा, किती सोपे आहेत पहा. रा, आता र साठी आपण घेतो आर, आर ए रा. आता व साठी व्ही, एन साठी न, न साठी N, Ravan. R A V A N, A घ्या इथं रावण. व साठी व्ही ए. आता पहिली वेलांटी असेल तर काय घ्यायचं पहा. एस साठी आपण घ्याय, स साठी घेतो स एस, आणि व्ही साठी व व्ही, व्ही स व्ही, व्ही I V स व्ही ता. बघा, एस साठी स साठी एस, व्ही साठी व्ही I आणि ता साठी टी, सविता. दीपक. आता दुसरी वेलांटी असेल काय तर D double E, D double E D, P, P साठी प के, दीपक, दीपक. आता तर रुपाली असेल तर रू साठी काय राहणार? आर यू रू, पी ए पा आणि एल ए नाही एल I D, Rupali. आता सर तुम्ही म्हणसाल दुसरी वेलांटी असेल तर आपण आय कसं लिहिलं तुम्ही, तर आपल्याला दुसरी पण वेलांटी जमते आणि पहिली पण वेलांटी जमते, पण शक्यतो आपण या नावामध्ये दुसरी वेलांटी देत असतो, हे आपण लक्षात घेतो. आता पूजा, PUJ हे पहा, हे पहा, याला पहिला उकार आहे पला आणि जे साठी ज्या, किंवा आपण POO घेऊ शकतो, POOJA पूजा असं पण आपण नाव लिहू शकतो. आता इथं आहे पहा, प वर एक मात्रा पे. आता हे प्र घेतो मी, PRA प्र. आता प्र झाले प्र, पण प्रेम आहे, प्रे साठी काय येईल? PRE, PRE प्रेम. किंवा आपण केशव घेऊ शकतो, केशव. आता पहा हे झालं प्रेमचं, आता केशव पहा, केशव KESHAV Keshav. हे जर तुम्हाला प्रेमचा आवड चालेल का, थांबा केशव घेऊ आता, केशव, के श सोपं अक्षर आहे, KESHAV के श व. आता वैभवसाठी दोन मात्रे असतील, एक अक्षर आहे त्याच्यावरती दोन मात्रे असतील तर काय द्यायचं? VAI, VAI होय, वै भव, BHAV वैभव. पहा आता या ठिकाणी आपण दोन मात्रे घेतलं भो. आता एक काना आणि एक मात्रा असेल तर काय घ्यायचं पहा, म साठी यम, आता मो यमो मो, आपलं काय यायचंय, एक काना एक मात्रा असेल तर एक काना एक मात्रा ओ घ्यायचं. एम साठी म घेतलं, ओ साठी एक काना एक मात्रा ओ, मोहन, एच ह न मोहन. एकदम सोपी ट्रिक आहे. एका मिनिटामध्ये, एका 0 मिनिटात आपण ते त्याची स्पेलिंग लिहितो. पण जर आपण हे सर्व पाठ केलं, हे आपल्या लक्षात ठेवलं, नाहीतर उगाच सर मला तुम्ही सांगायला नुसतं सांगत राहता, आम्ही ऐकतो, आम्हाला काय समजलं. अरे बाळा, हे पूर्ण पाठ करा, नाहीतर काय होईल, नळी फुंकली सोनारे इकडून तिकडे गेले वारे, असं होऊ नये. कारण काय होईल, आपण जर याची नोंद आपल्या वहीमध्ये नाही केली, आपण दररोज नाही लिहून घेतलं, तर मी किती इथं सांगित राहिलो, किती तुम्हाला सांगितलं जीव तोड तोडू, तर तुमच्या लक्षात येणार नाही. म्हणून मित्रांनो 100% हे आपल्या वहीमध्ये याची नोंद करून घ्यायची आहे. आता पहा, एक काना दोन मात्रे असतील तर आपल्याला काय घ्यायचं आहे पहा, तर त्यासाठी AU किंवा OU घ्यायचं पहा. आता इथं मी गावाचं नाव लिहिलं कौडगाव. पहा, KAU कौ, इथे लक्षात KAU कौ, D कौड आणि GAO यांचं गाव कौडगाव. बघा, हे माझ्या गावाचं नाव आहे कौडगाव, असं लक्षात ठेवा. की माझ्या आता अनुस्वार कसा द्यायचा हे तुम्हाला समजलं, एक काना दोन मात्रे. आता अनुस्वार कसा द्यायचा, इथं पहा, अनुस्वारासाठी AM किंवा AN घ्यायचं. आता इथं घेतलं आपण एम साठी म, एम साठी मंग घेतलं, मंग, MAN मन आणि गल GL ग ल. तुम्ही अशी किती नाव, Mangal, Kanchan, KNCHN Kanchan, Ganga GANGA, म्हणजे त्या ठिकाणी एम आपल्याला लावायचं आहे, एन किंवा एम. आता जोड अक्षर कसे लिहायचे, आता हे आपण झालं अनुस्वारापर्यंत आपण आलो आहोत. पण आता जोड अक्षर पहा. आता इथं पहा, मी लावले कल, के एलचं काय होते, के साठी क, आता के च क झालं, ल, एल साठी ल, पण ते जेव्हा दोन व्यंजन एकत्र आलेले असतात तेव्हा त्या ठिकाणी आपला जोड शब्द तयार होतो, जोड अक्षर तयार होतो. मी तुम्हाला कालच्या एका पाठामध्ये सांगितले पहा, दोन व्यंजन जेव्हा जवळजवळ येतात, समजा आता इथं काय आलं के एल, एल आणि पी हे दोन व्यंजन जवळ जवळ आलेले आहेत. कल्प आणि कल्प एल पी प आणि हे एल एचं ना, कल्पना. आता हे कृष्णा, कृष्णा कृष्ण कसं लिहायचं बघा बरं, KRU crew, crow.
आणि SHN स्ना, SH श अर्ध घ्यायचं आणि NH ना, कृष्णा. एकदम सोपी ट्रिक आहे बघा. आपण लक्षपूर्वक जर ऐकलं तर लक्षात बसते पहा मित्रांनो. आणि वह्या घ्याय, वही काढायची. जेव्हा आपण समजा आपण प्रवासामध्ये तुम्ही असाल सध्या आता किंवा दुसऱ्या गावी असाल तर राहू द्या, एकदा बघा पूर्ण व्हिडिओ संपूर्ण बघा आणि दुसऱ्या वेळेस घरी गेल्यानंतर त्याच्या नोंदी आपल्या वहीमध्ये घ्या. कारण कसं होईल, आपण ऐकून ऐकून तर शिकतोच, परंतु त्याच्या नोंदी जरी असतील आपल्याकडं तर जास्त पुन्हा आपल्याला फरक पडतो. आता इथे पहा, आता वरचा रफार द्यायचा कसा द्यायचा बघा. या ठिकाणी ऋ आहे भार्गव, इथं पहा भा BH काय होईल मुलांनो, भा. आता र र रफार असा, आता हे भा ग व, पण हे भा ग असं नाही, आधी रफार द्यायचा, नंतर भार्ग आणि शेवटी व. आता माझ्या वर्गातल्या मुलांना मी मराठीचं वाचन करताना वाचन कसं करायचं हे पहा. काही मुलं अजून सुद्धा कच्चे असतील त्यांनी लक्ष द्या. आता हे भा भा झाल्यानंतर ग म्हणायचं का नाही, तर त्या ठिकाणी आपल्याला अगोदर जो वर रफार आहे त्याला र हे म्हणतो, भा र ग व. पहा काय म्हणलो मी, भा र ग भार्गव असं पटकन म्हणायचं, भार्गव. पहा आता BH च भा घेतलं, र च वरचा भा र म्हणलो आपण, भार्गव असं आपल्याला वाचायचं. पार्वती पा, पार्वती पा, पा रवती. आता हे जर शब्द वाचायचा तर मित्रांनो आपल्याला आधी हे वाचायचं, पा र व ती असं आपण मुलांकडून प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. जोपर्यंत मुलांकडून प्रॅक्टिस करत नाहीत तोपर्यंत आपल्याला ते वाचन येणार नाही. Practice makes man perfect. आता माझे मुलं पहा, माझ्या वर्गातले मुलं प्राची आहे, सृष्टी आहे, असे एवढं सुंदर सुंदर ते एकदम छान असं वाचन करतात, बस पालक सुद्धा खुश होतात. पा र व ती असं म्हणत नाही, ते डायरेक्ट म्हणतात पार्वती. आता पहा हे प्रणव, आता प्र कसं घ्यायचं, PRA प्र. आता पीच प, आता प्र PRA प्र, न यांचं न, प्र न प्रणव प्रणव. आता हे शेवटी शब्द बघा दोन, क्ष KSH क्ष, हे पहा KSH क्ष किंवा एक्स देतो आपण. हे पहा MO मो आणि KSH याचं क्ष घ्यायचंय. मो, आता मो क कपाच क स असं यायचं का नाही, तर या ठिकाणी KSH साठी क्ष घ्यायचं, मोक्ष. हे फार महत्वाचं आहे. KSH आलं तर मोक्ष घ्यायचं, साक्ष मोक्ष साक्षी असं. नंतर हे आहे शेवटचं ज्ञानेश्वर. तर हे पहा ज्ञानेश्वर कसं तयार होतं, DNA ज्ञा, DNY ज्ञा, DNY ज्ञा, DNY ज्ञा आणि NEच ने, SH श.
R S H श्व आणि ज्ञानेश्वर. म्हणजे आपल्याला या ठिकाणी ज्ञान, ज्ञानेश्वर म्हणजे ज्ञान असे सुद्धा आपल्याला शब्द घेऊन आपल्याला मुलांना प्रॅक्टिस करायची आहे. अशा प्रकारे एकदम सोपा आणि साध्या भाषेमध्ये मी तुम्हाला आजचा व्हिडिओ करून दाखवलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या वहीवरती नोंद करा आणि व्हिडिओ ऐकला तर, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.